अलीकडच्या काळात पाळीव प्राण्यांच्या संगोपनाची आवड वाढल्याचं दिसून येत आहे. मांजर, श्वान, कासव आदी प्राण्यांना अगदी आवडीने घरात पाळलं जात आहे. पण काही जण भटक्या प्राण्यांचीही काळजी घेतात. प्राण्यांना प्रेमाची आणि स्पर्शाची भाषा कळते, त्यामुळे माणूस आणि प्राण्यांमध्ये एक प्रेमाचं नातं तयार होतं. आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओत एक गाय भाजी विक्रेत्याला मायेनं कुरवाळताना दिसते. व्हायरल व्हिडिओ एका भाजी विक्रेत्याचा आहे. भाजी विक्रेता त्याच्याकडे आलेल्या ग्राहकाला भाजी विकताना दिसतोय. या व्यक्तीजवळ एक गाय येऊन उभी आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अन्नाच्या शोधात आलेली गाई भाजी विक्रेत्याला मायेने कुरवाळते, जणू काही मिठी मारताना दिसते. भाजी विक्रेता ग्राहकाला भाजी देऊन झाल्यावर गाईला टोमॅटो खाऊ घालतो. एकदा पहाच हा हृदयस्पर्शी व्हिडिओ. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की अन्नाच्या शोधात असणारी गाई भाजी विक्रेत्याला कुरवाळते आणि नकळत काहीतरी खायला देण्याचा इशारा सुद्धा करते. पण आश्चर्याची गोष्ट अशी की जोपर्यंत तो विक्रेता भाजी देत नाही तोपर्यंत गाई कोणती भाजी खात नाही. त्यामुळे या गायीचे आणि मोठ्या मनाने खाऊ घालणाऱ्या विक्रेत्याचे सोशल मीडियावरती कौतुक होताना दिसत आहे.